वाचवा, झाडे वाचवा.
तुम्ही फक्त तपोवन
झाडे तोडण्यासाठी आमचा सक्त विरोध आहे.
झाडे तोडण्यासाठी आमचा सक्त विरोध आहे.
तपोवन वाचवा, नाशिक वाचवा,
तपोवन वाचवा, तपोवन वाचवा,
नाशिक वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा,
नाशिक वाचवा,
झाडे वाचवा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये तपोवन वाचवा ही मोहीम सुरू आहे. वृक्ष आणि पर्यावरण प्रेमींनी तपोवनातील वृक्षांची कत्तल होऊ नये यासाठी ही मोहीम सुरू केली आहे. दरम्यान अभिनेते सयाजी शिंदे यांनीही नाशिकला हजेरी लावून वृक्षप्रेमींना पाठिंबा दिला होता. तरीही महापालिका आणि राज्य सरकारने यावर कुठलाही निर्णय घेतलेला नाही. पुरातन वृक्षांवर घाला घालण्यात येणार असल्याचे समस्त नाशिककर आता पुढे सरसावले आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक रोडला नेहरूनगर वसाहतीत कोविड योद्धा गौतम पगारे, विशाल तेजाळे, नितीन चंद्र यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. तसेच नागरिकांची सह्यांची मोहीम राबविण्यात येत आहे. याप्रसंगी माजी नगरसेवक संजय आढांगळे, आनंद अहिरे, बलराज बर्वे, किरण गायकवाड, प्रवीण नागरे, अशोक साळवे, वासुदेव आडके उपस्थित होते.
तसेच नाशिकमधील सर्व नाशिकवर प्रेम करणारी मंडळी, आपणा स- आम्ही सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या सिंहस्थाच्या काळामध्ये जे काही वृक्षतोडीचं जो काही नियोजन केलेलं आहे त्याला आमचा सक्त विरोध आहे. याचं कारण असं की पर्यावरणाच्या संदर्भामध्ये कुठेही कुठल्याही प्रकारची तडजोड नाशिक महापालिका असेल किंवा श महाराष्ट्र शासन असेल त्यांनी करता कामा नये. आपण जे वृक्षतोड करणार आहात तो एक दृष्टीने तो मनुष्याची हानी करणार आहात. जो प जर जर पर्यावरण नसेल तर मनुष्य व्यवस्थितपणे जगू शकणार नाही, त्याला कुठल्याही प्रकारे प्राणवायूचा पुरवठा होणार नाही. आणि त्यामुळं की सिंहस्थाच्या संदर्भामध्ये आमचा कुठलाही विरोध नाही, परंतु साधू संत ह्या लोकांना पर्यायी व्यवस्था आपण करू शकता. ज्या ज्या ठिकाणी ओसाड जमीन आहेत त्या ठिकाणी तुम्ही तिथे खर्च करून त्यांना राहण्याची, त्यांची जेवणाखाण्याची व्यवस्था करू शकता. परंतु जे असलेले वृक्ष तोडून तुम्ही नाशिककरांना भकास नाशिकमध्ये ठेवायचा विचार करतात, हे चुकीचं आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये नाशिककरांनी याला विरोध केला पाहिजे. त्याचमुळं आम्हीही विरोध करतो की वृक्षतोड ही कुठल्याही प्रकारे झाली नाही पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये वृक्ष संवर्धन झालं तरच मनुष्य जगेल. आणि त्यासाठी अनेक सेलिब्रिटीज असतील, अनेक पर्यावरणप्रेमी असतील, यांचा मूकप्राणी मात्र आहेच, पण येणाऱ्या काळामध्ये ह्या संदर्भामध्ये जर आंदोलन उभं होत असेल तर त्याला आम्ही सर्वजण या ठिकाणी पाठिंबा देऊ. या ठिकाणी मी एवढंच आवाहन करू इच्छितो की नाशिककरातल्या प्रत्येक नागरिकाने ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे.
बोधिवृक्ष सोशल फाउंडेशन, कोविड योद्धा सोशल फाउंडेशन या संस्थेमार्फत आम्ही जे काही स्वाक्षरी मोहीम राबवतोय सर्व ना नाशिककरांचा, नागरिकांचा, नाशिक रोड परिसरातील सर्व नागरिकांचा भरभरून त्यासाठी प्रतिसाद मिळतोय. कारण तपोवन ही नाशिकची जान शान आहे आणि ती वाचलीच पाहिजे. कालच्या स्टेटमेंट्समध्ये महोदयांनी सांगितले की पन्नास कोटीची झाडं दोन हजार सतरा दोन हजार सोळामध्ये लावण्यात आलेली होती. पण नाशिककरांचं म्हणणं असं आहे, तुम्ही जर पन्नास कोटीचं टेंडर काढून जर दोन हजार झाडं लावली आणि त्याच्यातली जर अठराशे झाडं आता झाडांची, तपोवनातील झाडांची कत्तल करणार आहात तर हे योग्य नाही आहे. झाडं लावली ती वाचवली पाहिजे, ती तोडली गेली नाही पाहिजे. आणि तपोवनात न येणारे काही सामाजिक कार्यकर्ते आणि काही पक्षाचे कार्यकर्ते हे विचित्र स्टेटमेंट स्टेटमेंट करून जे पर्यावरणवादी, निसर्गवादी, जे निसर्गाचे जाणकार आहेत त्यांच्याविषयी विचित्र असा आक्षेप घेत आहेत. त्याबद्दल सरळ नाशिककरांची तीव्र नाराजी इथे उफाळून आलेली दिसते आहे. कारण नाशिककर हे स्वतःच्या मनापासून झाडाला हे आपल्या मुलासारखं प्रेम देणारे नाशिककर आहेत. त्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतात नाशिकचं पर्यावरण हे समतोल राखलेलं आहे. त्यामुळं आमची नम्र विनंती आहे, पर्यावरणवाद्यांना नक्षलवादी ठरू नका.
बोला संजय भाऊ, भाऊ इकडे.
नाशिक महापालिकेने कुंभमेळ्यानिमित्तानं तपोवन या भूमीतील वृक्षतोडीचा जो काय घाट घातलेला आहे त्या वृक्षतोडीला आमच्या नाशिककरांचा, आमची जी काय संस्था आहे त्या संस्थेच्या वतीने पूर्णपणे विरोध आहे. नाशिककरांचं भवितव्य आयुष्य जर वाढवायचं असेल तरी वृक्षतोड करू नये अशी आमची तपोवन जे काही समिती आहे त्या समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
हा हट्टहास का हे झाडं तोडलेच पाहिजे, तर आमचा याचा याला पूर्णपणे विरोध आहे. तसेच नेहरूनगर, गांधीनगर, मेरी मसरूळ या ठिकाणी नगरपालिकेची आर ओ सेंट्रल गव्हर्नमेंटची मोठ्या प्रमाणात जागा असताना सुद्धा हा हट्टहास का? तसेच पाहता नाशिकमधले I T centre, विविध उपक्रम हे दुसऱ्या सिटीमध्ये नेलेले आहे, त्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे. परंतु हा वृक्ष जर तोडला तर उद्या जो ऑक्सिजन नाशिकमध्ये जे समतोल वातावरण आहे ते पूर्णपणे विघटित होईल. तर तसेच हे झाडं तोडायला आमचा पूर्णपणे विरोध आहे. तरीसुद्धा माजी नगरसेवक, माजी आमदार यांनी सत सकल रस्त्यावर उतरून याला पूर्ण लक्षवेधी करून याला विरोध करावा, हा आमचा सर्वांचा पाठिंबा असून असं मी डिक्लेअर करतो. आणि जनता तुमच्या पाठीशी राहील, जेणेकरून वृक्षतोड हे थांबली पाहिजे आणि वृक्ष जास्तीत जास्त लावण्याचा आपला अट्टहास राहील.
या मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.
साठी आमचा सक्त विरोध आहे.
तपोवन वाचवा, नाशिक वाचवा,
तपोवन वाचवा, तपोवन वाचवा,
नाशिक वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा,
नाशिक वाचवा,
झाडे वाचवा, तपोवन वाचवा.
तपोवन वाचवा, नाशिक वाचवा. येणारी युवा.